संकष्टी चतुर्थी विशेष आज मी तुम्हाला साखर किंवा गुळाचा सुद्धा अजिबात वापर न करता इतके पौष्टिक नाचणीच्या पिठाचे मोदक कसे करायचे ते दाखवणार आहे. हे मोदक जरी शुगर फ्री असतील तरी त्याला आणखीन पौष्टिकता देण्याचा मी प्रयत्न केला आहे. हे मोदक जितके शुगर फ्री आहेत तितकेच ते खाताना कुरकुरीत देखील लागतात. त्यामुळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि ज्यांना डायबेटीस आहे किंवा गरोदर स्त्रिया, बाळंतीण माता अशी व्यक्ती देखील हे मोदक खाऊ शकतात. काही नैवेद्य करायचा म्हटला की तेच तेच गोडाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे इतके पौष्टिक आणि तुम्ही महिनाभर हे मोदक किंवा ह्याचे लाडू बनवून ठेवू शकता, म्हणजे केव्हाही खाऊ शकता, मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग लगेचच पाहूया कॅल्शियम लोहयुक्त आणि तितकेच पौष्टिक असे नाचणीच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. नाचणीच्या पिठापासून पौष्टिक मोदक करण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीचा वापर करून दोन वाटी भरून नाचणीचं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जे आपण नेहमी नाचणीची भाकरी करण्यासाठी पीठ वापरतो त्याचाच वापर करायचा आहे. कुठेही धुवून, वाळवून किंवा भिजवून नाचणी घेतलेली नाही, जे भाकरीसाठी असतं घरात उपलब्ध पीठ त्याचाच वापर केला आहे. आता हे नाचणीचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी भरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. इथे मी घट्टसरच तूप घेतलं आहे, तूप विरघळवून घ्यायचं नाही आणि त्यामधलं फक्त दोन चमचे तूप आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. ते तूप शिल्लक का ठेवायचं ते पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते. या उरलेल्या तुपाचाच वापर करून आपण या मोदकामध्ये एक पौष्टिक पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे मोदक कुरकुरीत व्हायला मदत होईल. आता गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर या तुपाबरोबर हे नाचणीचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत या पिठाचा रंग बदलत नाही आणि त्यामधून खमंग सुवास बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मंद आचेवर साधारण आठ ते दहा मिनिटं झाली आहेत आणि आठ ते दहा मिनिटांनंतर याचा रंग कसा बदलला गेला आहे, तूपसुद्धा बाहेर पडायला सुरुवात झाली आहे आणि एक प्रकारचं ह्या पिठाला बाइंडिंग यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे याचे आपण लाडू बनवू शकतो असं पीठ झालं आहे. आता एकदा असं करून झालं की ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ मोजून घेतलेलं त्याच वाटीने एक घट्ट वाटी वरपर्यंत भरून इथे मी बिया काढून घेतलेले काळे खजूर वापरले आहेत. तुम्ही कोणतेही साधे खजूर वापरले तरी देखील चालेल. काळ्या खजुरामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि साखरेचं प्रमाण थोडंसं कमी असतं, त्यामुळे इथे मी त्या खजूरचा वापर केला आहे. आता हे खजूर आपल्याला या पिठाबरोबरच भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि पिठासोबतच हे भाजून घेतल्यामुळे खजुरामधला जो काही ओलावा आहे तो कमी होतो आणि खजूर मऊ व्हायला मदत होते.
असं पिठासोबत खजूर भाजल्यामुळे खजूरसुद्धा कढईला चिकटत नाहीत आणि वेगळं आपल्याला तूप घालण्याची गरज भासत नाही आणि नाचणीचं पीठ खमंगसुद्धा त्याबरोबर आणखीन भाजलं जातं. तुम्हाला जर हे खजूर असे पिठासोबत भाजायचं नसतील तर एखाद चमचा तूप कढईमध्ये घालून त्यामध्ये वेगळे खजूर मऊ करून घेऊ शकता. हा असा खजूर मऊ व्हायला फार वेळ लागत नाही. पुढच्या दोन ते तीन मिनिटातच मंद आचेवर असा व्यवस्थित खजूर मऊ होतो. असा एकदा खजूर मऊ झाला की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पीठ एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे पीठ थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. आता कढईमध्ये मी मगाशी जे दोन चमचे तूप शिल्लक ठेवलेलं ते घातलं आहे आणि तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये काही सुकामेवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी काजू बदामचे तुकडे करून घेतले आहेत आणि थोडेसे बेदाणे घेतले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा वापरू शकता. या गरम तुपामध्येच गॅसची आच मंद करून हा सुकामेवा परतून घ्यायचा आहे. छान काजू बदाम खमंग होईपर्यंत आणि बेदाणे फुलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि लगेचच काढून घ्यायचं. असा सुकामेवा थोड्याशा तुपावर परतून घेतल्यामुळे छान खमंग तर होतोच आणि चवसुद्धा खूप छान येते आणि लाडू किंवा मोदक खाताना दाताखाली आला की खूप छान लागतो. आता यामध्ये मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मोदक कुरकुरीत होण्यासाठी एक पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे डिंक घालायचा आहे. तर इथे मी त्या उरलेल्याच तुपामध्ये दोन चमचे डिंक घालणार आहे आणि मंद आचेवर छान डिंक फुलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. असा डिंक घातल्यामुळे मोदक किंवा लाडू खूप सुंदर लागतात आणि त्याचबरोबर पौष्टिकता देखील वाढली जाते. हा असा तळून झाला डिंक की लगेचच काढून घ्यायचा आहे. फक्त डिंक तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मोठ्या गॅसवर तळायचं नाही, तर गॅसची आच मंद ठेवूनच तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत तो फुलला जातो.
आता जे मगाशी आपण नाचणीचं पीठ आणि खजूर थंड करण्यासाठी ठेवलेलं ते पूर्णपणे थंड झाले आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. ते मिक्सरचं भांडं थोडं छोटं आहे, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये मिक्सरला हे चांगलं फिरवून घेणार आहे. एकजीव केलेलं पीठ आणि खजूर एका ताटामध्ये मी आता काढून घेणार आहे. हे बघा, आता टेक्स्चर बघा, छान अगदी बाइंडिंग आलं आहे, एकजीव झालं आहे. दोन बॅचमध्ये फिरवल्यामुळे पुन्हा एकदा हे व्यवस्थित मी एकजीव करून घेणार आहे. कुठे खजुराचे तुकडे तर राहिले नाहीत ना, हे चेक करणार आहे. हे बघा, हाताने मी मूठ वळून दाखवते, अगदी छान आपले मोदक तयार होतील असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता यामध्ये मगाशी आपण जो सुकामेवा तळून घेतलेला तो घालायचा आहे. सोबतच एक चमचा भरून इथे मी भाजलेली खसखस घालणार आहे. खसखस घालणं न घालणं तुमच्यावर आहे, पण एक मोदकाला छान पौष्टिकता तर येईलच आणि मोदक सुंदर दिसतील म्हणून मी इथे वापरली आहे. आता ही खसखस आणि ड्रायफ्रुट्स आपल्याला व्यवस्थित ह्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित एकजीव झालं की मगाशी जो आपण तळून बाजूला ठेवलेला डिंक आहे तो यामध्ये घालायचा आहे. डिंक मी इथे मिक्सरला सुद्धा फिरवू शकत होते, पण मला मिक्सरला फिरवायचा नव्हता, त्याचा गोळा करायचा नव्हता. मला ते टेक्स्चर मोदक खाताना दाताखाली आलं पाहिजे यासाठी असा मी डिंक वरून घातला आहे.
हाताने सुद्धा व्यवस्थित डिंक असा चुरला जातो किंवा हाताने तुम्हाला करायचं नसेल तर एखाद्या वाटीने असा तुम्ही दाबून घेऊ शकता, म्हणजे थोडा थोडा डिंकाचे तुकडे ह्यामध्ये राहतील आणि थोडासा एकजीव होईल. आता लगेचच ह्याचे आपण मोदक बनवू. त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेतला आहे. आता हे मोदक छान दिसण्यासाठी यामध्ये अर्धा पिस्त्याचा काप मी घालणार आहे आणि यामध्ये आपण हे सारण तयार केलेलं आहे ते घट्ट भरून दाबून घालायचं आहे, म्हणजे छान कळ्या ह्यावर उमटल्या जातील. आणि हा मोदकाचा साचा असा घट्ट बंद करून घ्यायचा आहे, खालून सुद्धा अगदी घट्ट आपल्याला दाबून घ्यायचा आहे आणि अलगद आपल्याला उघडून घ्यायचा आहे. हा बघा किती सुंदर आणि पौष्टिक आपला नाचणीच्या पिठाचा मोदक तयार झाला आहे. एक्स्ट्राचं पीठ असेल ते आपल्याला असं हाताने काढून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी आजची ही पौष्टिकतेने भरलेला कॅल्शियम लोहयुक्त नाचणीच्या पिठाचा मोदक कसा वाटला, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सर्व मोदक मी तयार करून घेणार आहे. आता या साच्याला पुन्हा आपल्याला तूप लावण्याची गरज नाही. छान असं घट्ट पीठ भरून घ्यायचं आणि खालच्या बाजूने सुद्धा घट्ट पीठ आपल्याला दाबून घ्यायचं आहे. दुसरा मोदक सुद्धा मी इथे तयार करून घेतला आहे. हा सुद्धा पहा किती सुंदर तयार झाला आहे. इथे मी सर्व मोदक तयार करून घेतले आहेत आणि एका प्लेटमध्ये ते सर्व करून घेणार आहे. इथे मी मोठ्या आकाराचा मोदकाचा साचा वापरलेला, त्यामुळे दहा आपले मोदक तयार झालेले आहेत मी सांगितलेल्या साहित्यामध्ये. छोट्या आकाराचे किंवा मध्यम आकाराचे तयार केला तर वीस ते एकवीस मोदक आरामात बनवू शकतात. हा मोदक तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते, पहा किती सुंदर झाला आहे. टेक्स्चर तर सुंदर आलाच आहे, पौष्टिकतेने भरलेला तर आहेच, पण चवीला एवढा सुंदर लागतो, चविष्ट लागतो की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवा.
उद्या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला काहीतरी वेगळं, नवीन आणि तितकाच पौष्टिक हा नाचणीच्या पिठाचा मोदक करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.